ते बातुगरी काय चाललंय? लायब्ररीन वासारून इकडे सायलेन्स, अजिबात आवाज करायचा नाही. नमस्कार.
नमस्कार, बोला.
सांदा वाचलन,
काय?
सांदा वाचलन.
अ, नाही, सगळंच चुकलंय तुमचं. सांदा वाचले नाही, साधना वाचनालय असं आहे ते.
अच्छा, असं आहे.
तुम्ही ते वाचायला आलात?
म्हणजे काही झालं इकडे वाचायला आलं मी रा.
मग हा फोर्स आहे ना, तो उच्चार स्पष्ट करताना दाखवा. हा, आणि काय माहितीये का, इथे वाचायला आलात की नाही ते हे सगळं वाचा आधी.
हा हा
हा बोर्ड तो जमला तर आपण पुढे बोलूया, नाही तर मग परत जा.
ओके, ठीक ठीक आहे.
हा,
साधना वाचनालय.
लय बोललात, या इकडे. जमलंय तुम्हाला, हेच ते साधना वाचनालय.
हा हा, साधनाला जरा बाहेर बोलवा.
हा, काय म्हणालात?
थोडं थोडं साधनाला बाहेर बोलवा.
साधना माझ्या आईचं नाव आहे. दोन वर्षापूर्वी देवाघरी गेली ती. काय तिला वाचनाची खूप आवड होती आणि समाजात वाचन संस्कृती रुजावी याकरता तिने खूप काम केलं. तिच्या स्मरणार्थ तिच्या नावाने हे मी वाचनालय सुरू केलंय.
I my sorry, actually मला वाटलं साधना वाचलं म्हणजे साधना आतमध्ये असणार असं मी वाटलं.
नाही, बरोबर आहे तुमचं. अं, तुम्ही ड्रिंक करता
हो ना, काय म्हणजे
ते कळतंय एकंदर तुमच्या बॉडी लँग्वेजवरून. अं, कुठल्या बारमध्ये जाता?
महिनाभर
मग आतमध्ये जाता तेव्हा काउंटरवर मैना बसलेली असते,
नाही.
तसंच आतमध्ये साधना बसलेली नसणार. कळलं का?
सॉरी सॉरी.
इथे वाचनालयाचा मी मालक आहे, मी इथे बसलोय. हवी ती पुस्तकं आम्ही देऊ, पुस्तकांचं भांडार आहे.
हा हा, ते तुम्ही इकडं लिहिलंय ना बोर्डावर, मोफत कॉफी बिस्किट मिळणार, ते द्या.
काय देऊ तुम्हाला? काय कॉफी बिस्किटचा आस्वाद घेत घेत वाचा, हा आम्ही उपक्रम राबवतो जेणेकरून वाचन संस्कृती रुजेल.
अच्छा अच्छा, असं आहे का?
हम्म.
मग मी काय बोलतो, आधी कॉफी बिस्किट खाल्लं आणि मग तुम्हाला बोललो छान आहे उपक्रम तुमचा, असं बोललो तर नाही चालणार.
हम्म. हा उपक्रम नाही छपरम, कळलं का? हा उपक्रम आहे, कळलं का? असं काही उपद्व्याप करू नका तुम्ही प्लीज. कोणतं पुस्तक देऊ तुम्हाला?
ए आमची शाई.
आमची आमची शाई?
हा, आमची शाई नाही रे, ते वाचा रे, ते नाही काय काने गुरुजींचं आहे, आवरं मोठं पुस्तक आहे. तुम असं काय बघता, हायच नाही तुमच्याकडे, म्हणजे नाहीच आहे आवरे मोठं पुस्तक. अरे हायच का नाहीच आहे का, हायच का सांग ना तू, नाहीच आहे म्हणून.
हे हायच नाही तर व्हेरिएशन थांबवा जरा, कळलं का तुम्हाला? आमची शाई पुस्तक नाहीये, श्यामची आई असं पुस्तक आहे ते, कळलं का तुम्हाला?
मग
आणि काणे गुरुजी नाही, साने गुरुजी आहेत, कळलं तुम्हाला?
अच्छा, हा हा,
आणि हे पुस्तक सतत तुमच्यासारख्या माणसांनी वा-, वाचलं पाहिजे.
खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे.
त्यातलं जाम भारी गाणं हे, एकदम जाम भारी बोल.
हे गाणं नाहीये, जीवनाचं तत्वज्ञान सांगितलंय पुस्तकात, कळलं का? हे वाचल्यामुळे आपल्या जीवनात आमूलाग्र बदल होतो. घ्या पुस्तक घ्या.
नाही, आधी ते म्हणा कॉफी बिस्किट द्या ना.
अहो सुरुवात तर करा पुस्तक वाचायला, देतो ना तुम्हाला मी.
मी काय बोलतो, आधी कॉफी बिस्किट मी खाल्लं आणि मग पुस्तक वाचलं तर नाही चालणार?
हां, असं नाही चालणार, असा नियमच नाही आमच्याकडे. वाचता वाचता त्या कॉफी बिस्किटचा आस्वाद घ्या, असा नियम आहे, कळलं तुम्हाला?
ओके ठीक आहे, मग ते जरा कॉफी बिस्किट द्या ना.
हां, हे पुस्तक घ्या.
हा आणा ना, लवकर आणा ना.
हा आणतो आणतो. हां घ्या घ्या.
हा बाय.
हां, वाचता वाचता कॉफी बिस्किटचा एक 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 सेकंड एक सेकंड, असं नाही करायचं.
हा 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 हा
हे बघा, हे असं आहे ना, हे असं, वा क्या बात आहे, असा आस्वाद घेत वाचायचं.
हा. अच्छा, असं असं करायचं.
हां
वा वा वा, अरे म्हणा सोपं आहे, मी इथं करतो.
सॉरी.
हा वा,
ओ कॉफी काय सांडलीत तुम्ही? मूर्खात का तुम्ही? कॉफी काय सांडलीत?
सॉरी सॉरी, ते आस्वाद घेता घेता तुम्ही बोलले ना असं वा करायचं म्हणून.
ही पद्धत आस्वाद घ्यायची? मला असं चालणार नाही, फालतूगिरी, नॉनसेन्स. Sorry sorry sorry.
ठीक आहे, मला नवीन कॉफी द्या.
ही एकच कॉपी होती माझ्याकडे,
अरे म्हातारे, ही नाही, आता सांगते ती कॉफी दे म्हणा.
ती मिळणार नाही. हे एकच पुस्तक होतं, कळलं तुम्हाला? दुसरं पुस्तक हवंय का?
हा ते दुसरं पुस्तक.
हा, पण परत सांडलात ना दंड भरावा लागेल, लक्षात ठेवा. कुठलं पुस्तक देऊ?
हा, तुमच्याकडे कोणत्या प्रकारची पुस्तक आहेत ते सांगा.
आमच्याकडे सगळ्या प्रकारचे पुस्तक आहेत, तुम्हाला कोणतं पाहिजे?
हा ते उसाच्या फडात धामधूम, नाही तर मग उसाला लागली मैना, नाही तर काशी.
एक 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 सेकंड. कसं आहे, ही लायब्ररी माझ्या आईच्या नावाने मी चालवतो. इथे अश्लील आशयाची कुठलीच पुस्तकं आम्ही ठेवत नाही. सगळी पुस्तकं दर्जेदार आहेत, कळलं का?
ठीक आहे, मग ते समीर चौगुलेने लिहिलेलं एखादं पुस्तक द्या ना.
मी आताच बोललो, फक्त दर्जेदार पुस्तकं ठेवतो आम्ही. आणि स्किटवर आत्तापर्यंत कुठलंच पुस्तक छापलं गेलेलं नाहीये. इतकी मराठी साहित्याची अवकळा आलेली नाहीये, कळलं? हा, तुम्हाला हवंच असेल तर गौरव मोरे यांनी स्टेजवर डायरेक्ट घेतलेले पंचेस, त्याच्यावर एक पुस्तक आहे. नाही, एरियात ते डॉक्टर्स ते लोकल ॲनेस्थेशियासाठी वापरतात, पण सध्या अवेलेबल नाही आहेत. दुसरं कुठलं सांगा मला.
बरं मी काय बोलतो, ते हे पुस्तक आहे का तुमच्याकडे, ययती आणि रमेश वाणी?
हां, कुठलं?
ययाती आणि रमेश वाणी.
नाही नाही, ययाती आणि देवयानी असं आहे ते. रमेश वाणी ऍक्टर आहे हा. हा ते नाही.
मग ते दुसरं आहे बघा, ते दुसरं पुस्तक सोकला.
कुठलं?
सोकला
सोकला?
हा सोकला, ती लहानपण वाचतात बघा, म्हणजे भालचंद्र इमाने आहेत ना, त्यांनी ते लिहिलेलं आहे.
अरे मूर्ख माणसा, ते सोकला नाही, ते कोसला आहे ही कादंबरी. आणि ते लहान मुलं वाच वाचत नाही, कळलं ना? भालचंद्र नेमाड्यांची ती. कुठली पुस्तकं वाचता तुम्ही? काय वाचता तुम्ही? काय वाचता?
मग वाचलं ना मी.
काय?
ए नम्रता हॉटेल, काशीनाथ हॉटेल, अनुग्रह हॉटेल.
अरे हॉटेलचा बोर्ड वाचन म्हणजे तुला वाचन वाटतं? हा, पुस्तकांचं वाचन सांग. Sorry sorry sorry.
मग ठीक आहे, ते नाटकाचं पुस्तक द्या, गारंबीचा बापू.
कुठलं? एवढ्या वेळात नशीब एक तरी व्यवस्थित आहे. घ्या घ्या, गारंबीचा बापू घ्या.
हा हा, याच्यात गांधीजींची सगळी स्टोरी लिहिली आहे ना.
आणा इकडे परत. ह्यात गांधीजींचं लिहिलंय? ह्यात गांधीजींचं लिहिलंय?
अरे मग गरीबाचे बापू गांधीजी ना, असं त्यांना पुस्तक, म्हणून तर त्यांना बोललं ना गारंबीचा बापू, नाही तर गारंबीचा साडू, गारंबीचा साला, गारंबीचा मेवना असं नसतं बोललं.
तुम्हाला गांधीजींचं पुस्तक हवं असेल तर माझे सत्याचे प्रयोग हे पुस्तक घ्या. कॉमन सेन्स आहे तुम्हाला?
हो sorry.
Sorry sorry, common sense आहे?
हा
नॉन सेन्स. कळतं पुस्तकातलं तुम्हाला काही?
हा, मग कळतं म्हणजे मी मी लिहिलंय पुस्तक.
काय कळतं पुस्तकातलं? तुम्ही पुस्तक लिहिलंय? काय पुस्तक लिहिलंय?
हा लिहिलंय, वहिनीचा बांगडा.
वहिनीचा बांगडा.
हा मग आमची वहिनी कसली बांगडा फराय करते, ती सगळी रेसिपी बीसी अशी सगळी आहे त्याच्यामध्ये मी अशी लिहिणार आहे. म्हणजे वहिनी आणि बांगडा याचा आत्मचित्र मी सगळे लिहिणार आहे.
किती पानं आहे ते?
नाही पहिलंच पान अजून लिहायला
ते फाडून टाका, तुमची लायकी नाही ते. निघा इथून, पुस्तक मिळणार. निघा निघा, चला. पुस्तक वाचायला येतं, मिळणार नाही, निघा इथून.
गेलं. ते कॉफी बिस्किट तरी
का अन्नछत्र उघडलं इथे मी? जे वाचतात त्यांना फक्त तुमचं झालंय की नाही? फक्त कॉफी थांबलो मी, फक्त कॉफी बिस्किट जे वाचतात त्यांना मिळतं, कळलं ना?
मला काहीतरी वाचायला द्या ना प्लीज. म्हणजे तुमच्या आईने चावण संस्कृती कुठेतरी म्हणजे ती पुढे जाल असं काहीतरी करा ना तुम्ही.
चावण संस्कृती नाही, आणि संस्कृती बरोबर बोलतो सर टाकल्या. संस्कृती बरोबर आणि वाचन बोलता येत नाही तुला, त्याला चावण बोलतोस फालतू पॉईंटसाठी.
एक काम करा ना, ते पुस्तक द्या ना मला वाचायला. हा बरं, थोडस इकडचं आहे ते हे.
ते ते इंग्लिश आहे, हे संस्कृत आहे,
अरे ते पलीकडचं दे ना.
ती डिक्शनरी आहे.
अरे वाचायला जे असेल ते द्या ना, माना इंटरेस्ट कॉफी आणि बिस्किट मध्ये. अरे मी काही पण वाचणार ते.
हे वाचा, केशवचा सूड वाचा, हे पुस्तक वाचा.
हा वाचा. आणि ते कॉफी बिस्किट द्या ना.
हे आधी वाचा मग तुम्हाला मिळेल. हा,
बरं ठीक आहे.
झालं वाचून द्या म्हण कॉफी अँड बिस्किट.
झालं?
हा
हे शंभर पानी पुस्तक तुमचं एका सेकंदात झालं?
एका पचकन वाचलं मी.
कसं काय झालं?
ऍक्च्युली माझी वाचायची अशीच पद्धत आहे.
काय काय
म्हणजे आता बघा, याचं काय नाव आहे? केशवचं सूर.
हा काय?
आता शेवटी काय लिहिलं असेल की अशा रीतीने केशवने जमीनदाराचा खून करून आपला सूड घेतलाय. आवरे सगळे याच्यात लिहिलेलं आहे. चार पाच वाक्याचं एकर काय आहे ते सगळं कळतं. सगळी पानं वाचायची काय गरज आहे मला सांगा. मी ना पिक्चर पण असंच बघतो, तिकीट आंधी घेतो आणि मग क्लायमॅक्सला जातो.
हम्म
तो झाला की मला कळतं झालं पिक्चर काय आहे ते. वसाऱ्यानो, आता जग बदललंय, तुमचं वाचणं बदला, सगळं बदला, स्मार्ट वा, थोडस वादला
मी स्मार्ट हो.
स्मार्ट.
वाचनला चावण बोलणारा बुटक्या, मी स्मार्ट हो. एक काम कर, हे पुस्तक आता वाच, मला बघायचं तू वाचन.
हा वाटतं ना काय अरे सगळं सोपं आहे. बोल. ए, केशव आजरा लव कर उठला.
बघू. केशव आज जरा लवकर उठला असं वाक्य आहे ते. हा पुढे वाचा.
असं असं त्याने घा इघा इत प्रताप वधू उकरले.
त्याने घाईघाईत प्रातःविधी उरकले असं आहे ते. पुढचं वाच. हा
हलू सगळी पुसून जातील ना, केवढं जोरात मारतात.
हा तेच. हा हा वाचा.
हा. त्या चाडो ल्यावरून का लचा प्रसंग धर कन गेला. त्याला मार्केटमध्ये कुणीतरी गंडवलं होत.
दे इकडे. कसं आहे, एक वाक्य उच्चारण्याची तुझी लायकी नाहीये, कळलं का? कॉफी बिस्किट हा देतो तुम्हाला, घ्या घे घे घे, खा कुत्र्या खा.
थोडेसे कॉफी बिस्किट. एक एक
हा तू लगदा आहे ना लगदा, तसा तू साहित्याचा लगदा ओकलाय सदा मागाशी, कळलं तुला? कुठं कोण आहेस तू? इकडे कोण आहेस तू? कुठून आलास? इकडे इकडे कोण आहेस तू?
ऍक्च्युली
ए तुम्ही उठा आता, उठा, बाजूला चला, निघा बाहेर चला, तुम्ही निघा इथे आता मला बंद बंद करायचं आहे, निघा निघा, बंद करायची लायब्ररी, चल हे दे, चल चल तिकडे. हा कोण आहेस तू? सांग कोण आहेस तू?
हा सांग. ऍक्च्युली <clears throat> मी मी शेजारी आहे ना, शेजारच्या ऑफिसमध्ये पिऊनचं काम करतो.
कोण आहेस? हा हा
तर ऍक्च्युली काय झालं, दुधावरची साई चोरून खात होतो, ते म्हणा सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये पकडलं.
हा हा
त्याच्यामुळे माझी कॉफी बिस्किटचे वांदे मला बंद केलं, तिकडे देत नाही कॉफी बिस्किट.
हा
आता दुपारची वेळ झाली तर मला तलप आले. तुमचं यो बोर्ड बघितलं, आलो इकडे तलप म्हणे कॉफी बिस्किटसाठी.
हा अच्छा अच्छा, म्हणजे तू इथे कॉफी बिस्किटसाठी आलास. तुझ्या श्वास घेण्यावर सुद्धा बंदी घातली पाहिजे. तुझी लाईक, तू एक एक वाचनाची आस्था आहे ना एका पैशाची, आणि तू इथे इथे हे करायला आलास तू, हे करायला आलास तू काय?
ऐक ऐक ऐक, मी तुम्हाला इमानदारी सांगतो, म्हणे खरंच मला मला पुस्तकाची जाम आवड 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 म्हण एक एक पुस्तक म्हणा हे ते हा पनवती.
मिळ इकडे पुस्तक मिळणार नाही. कुठलं पुस्तक? पण नव्हती.
हा पनवती जाम इतिहास आहे त्याचा. म्हणजे तुम्हाला सांगतो, लय लय लोकांनी ते पुस्तक वाचलंय. म्हणजे पनवतीची लढाई.
हा हा पनवतीची पानिपतची लढाई आहे. पनवती पनवती साल्या पनवती पनवती साल्या.
सांगतो, sorry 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 sorry.